आषाढी वारीमध्ये दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना शेकडो तास अहोरात्र दर्शन दिल्यानंतर थकवा आलेल्या विठुरायाची प्रक्षाळ पूजा करण्यात आली. विठुरायाला गरम पाणी व दह्या दुधाने स्नान घालण्यात आले. आयुर्वेदिक काढाही देण्यात आला. यानंतर देवाचे नित्य उपचार पूर्ववत सुरू करण्यात आले. आषाढी यात्रेत लाखो भक्तांना दर्शन देण्यासाठी विठुराया अहोरात्र उभा होता. अखंड उभे राहून दमलेल्या देवाचा शिनवटा काढण्यासाठी कित्येक वर्षांपासून ही प्रक्षाळ पूजा परंपरा आजही सुरू असल्याचे मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी सांगितले. आषाढी यात्रेचा सोहळा संपन्न झाला. या आषाढी यात्रेमध्ये विक्रमी वारकऱ्यांनी उपस्थिती नोंदवली. 20 ते 22 लाख पंढरपूरच्या आषाढी यात्रे सोहळ्यासाठी भाविक आले होते. या आषाढी यात्रा कालावधीत वारकरी भाविकांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी 10 कोटी 84 लाख रुपयाचे भरभरून दान केले. तसेच सोन्या चांदीचे दागिने देखील अर्पण केले असून मंदिर समितीला लाडू प्रसाद, देणगी, भक्त निवास, हुंडीपेटी, श्रींच्या चरणाजवळ आदी विविध देणग्यांच्या माध्यमातून उत्पन्न मिळाले आहे. सन 2024च्या आषाढी यात्रेत 8,48,58,560 रुपयाचे दान मिळाले होते. तर यंदाच्या यात्रेत 10,84,08,531 रुपयांचे उत्पन्न प्राप्त असून मागील यात्रेच्या तुलनेत यावर्षी 2,35,49,971 रुपये इतक्या दानाची वाढ झाली आहे. या संदर्भातील माहिती मंदिर समिती सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली.
यावर्षी आषाढी वारीचं उत्पन्न 10 कोटी 84 लाख इतकं झालेलं आहे. गेल्या वर्षीपेक्षा 2 कोटीचं उत्पन्न वाढलेलं आहे. गेल्या वर्षी 8 कोटी 48 लाख रुपये इतकं याचं उत्पन्न होतं, पण यावर्षी तब्बल 27 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत आजचं 2 कोटी वाढीचं उत्पन्न झालेलं आहे.